लगा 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 ताई आज काय करा लागली का?
ताय म्हणाय सोडून द्यायचं आजपासून, ताय मला म्हणायचं नाही.
का?
नाही म्हणायचं. आज माझी महिना झाला आजारी पडली या. चला म्हणलं तेव्हा आलं नाही, आता ताय ताय लागा लागा करत आला माझ्याकडे.
तुला काय एखादी लागीर फिरतं का ग?
लागीर म्हणजे मला टेन्शन येतं.
मग कशाच टेन्शन आहे तुला?
पै पाहुणे म्हणते ती जीती येऊन गेली, ही पोरगी झाली नाही म्हणते ती.
अगं घरातली कामं सोडून राहायचं हे करायचं का?
घरातले काम सोडून जायचं का म्हणजे? मग पै पाहुण्यासाठी काय दिवस काढायचा ना, टायमिंग काढायचं नाही का आपण?
नाही, मला वाटतं तुला काय भांडाय काय जोर येतो का माझ्या संग?
तुम्हाला जोर आला लागा लागा करत.
मी
सकाळपासून मी बोलली होते कुणाला, मग तुम्ही कशाला आलता माझ्यापाशी आता?
अग पर मी काय लगा लगा कशासाठी काय करायला लागले माझे मी हे-
काय करायचं करू द्या, खाऊ नाही तर तिकडे मरू मी. तुम्हाला काय घेणं देणं नाही माझं, आणि टेन्शन बी घेऊ ना माझं.
म्हणजे तुला नीट करले आमची आमची ही फायदा करते का तू?
हम्म.
आ का तुझं डोकं बिकं फिरतं या?
माझं डोकं म्हणजे आता लय फिरलं या. आईचा फोन येतोय, बापाचा इकडून येतोय, वाईला भावाचा येतोय, वाईला मावशीचा येतोय फोन. पोरगी कशी येईना, ती दुसरी बहीण कावाच बघून गेली.
मग जायचं बघून यायचं.
होय बघून जायला द्या की पैसा. मग बोलताय नुसतं टमाटामा, पैसा हातात न सुटत नाही.
पैसा द्या की. आणि पैसे तू कमवून आणले काय केलं?
होय मी कमवून आणलं होतं, मला काय नोकरीच होती जणू कमवून आणायला.
जायचं कामाला मग.
हा कामाला जायचं, घरचं करायचं मग कामाला जाती.
घरी तर का करते तू?
घरी काय करते, झोपून खाते तुमच्या जीवावर. उगा टकुरा खाऊ ना भाऊजी, तुम्ही माझ्यापाशी का बरं आला तर मोबाईल लगा लगा करत?
उघडलो तू माझं डोकं खाऊ नको.
करा कॅमेरा बंद.
नाही करत मी.
नाही करत म्हणजे उगा टकुरा खाऊ नका मग, जा उठून.
हा तो पण माझं टकोर खाऊ नको.
हं.
तो पण अजिबात खाऊ नको माझं.
भाऊजी आधी सकाळपासून माझं टकुर लय उठलंय, मला टेन्शन देऊ नका, गप बसा.
नाही.
पैसे द्या नाही तर लय कालवा करत असला तर.
आ- अगं माझ्याकडे पैसे काय खजाना आहे का पैसे?
भावाला मागितलं की भाव म्हणतो हा ती कारभार आहे त्याच्याकडून माग. तुम्हाला म्हणायचं, तुम्ही मागितलं की तुम्ही म्हणायचं हा माझ्यापाशी काय खजिना आहे का?
आ असं असं कर, तूच कारभार घे पण हातात आणि तूच चालव घर.
मग मागायचं पैसा कुणाला म्या? होय कारभार बना घे. हा मोबाईलात तुमच्या पैसा कसं चालू घर मी मग
मोबाईलात पैसे असतात का? आ घरात तुम्हाला खायला कमी लागते का?
कमी लागतंय का?
न घरात ख- खर्च कमी आहे का?
खर्च असलं तर काय पै पाहुणे सोडून द्यायचे रे का?
म्हणजे
अव माणसं गरिबी असली तरी जाते ते आई बापाकडे, तुम्हाला लाव वाटना.
हा ते त्यांची असेल जागीरदारी.
होय जागीरदारी असती, पण तुम्ही काय जणू गरिबी झाली तुम्हाला लय.
आता मध्ये महिना मध्ये आता चार महिने राहून आलीस की.
होय चार महिने राहून आली, जिबीला हाड आहे का तुमच्या?
मग सरळ बरोबर डोकं खाणू माझं.
मुग माझं टकू खाऊ नका.
महिना महिना राहून आलीस की.
महिना महिना राहून आली तेव्हा आजी आजारी पडली होती का?
मग तुझी आजी कधी बी आजारी पडेल.
बोलली की खणकर मोबाईला कधी बी आजारी पडेल म्हणजे खुबा मोडला यावा बिचारीचा.
मग
मी म्हणते जावा घरा साखर येईल, खरी खोबरं नेईल.
हा
कशाचा घराचा नवरा बी लावना आणि दीर बी लावना.
हा दि- दिराकडं हा दिरा का आवडते तुझ्या तुझ्या नवऱ्याला माग की तुझ तुझा.
बसावं लागेल बोंबलत मला आता. नवरा म्हणतो कारभाराला पैसा माग, मग काय करू मी?
हा, मला का मी कारभारी.
मग
घरात आणतोय ती बघा गेला का तुम्हाला पण?
आवा आणताय बरोबर आहे, खायला मस्त आहे घरात, पण खायला असलं म्हणजे काय पै पाहुणे सोडून द्यायचे ते का?
मग अगं तू पै पाहुण्याला माझं घर लोपडून लावली लावशी सगळं.
होय काय झालं तुम्हाला? काय हेच घेऊन जायचं या ठिका बरोबर सामान घेऊन लुबडायला घर.
आ डोकस खाते बिना कामाचं.
उगं डोकं खाताय माझं तुम्ही इथं येऊन. सकाळपासून माझी मी गप बसले, बोलली होती कुणाला? नवऱ्याला बोल नाही, दिराला बोल नाही, काय कुणापाशी काय करायचं नाही, कुणाला माया नसती कुणाची.
आग
आपल्या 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 नाते नातेवाईकाची आपल्यालाच माया येते, कुणाला बी येते का?
माझ्यावर रागाला यायचं, माझ्यावर रागाला यायचं तुझं काहीच काम नाही.
मी बी नाही रागाला येत तुमच्यावर.
मी मी घर जगावतो ही लाख मोलाच म्हणा.
लाख मोला झालं जगवा, मला काय टेन्शन नाही.
हा
उगा कालवा करू ना माझ्या.
आणि तुला तसं जर वाटत असेल माझ्या लय पैसा तू घे सगळं गबाळ सगळं.
आव पैसा तुमच्यापाशी असो नसो मला काय घेणं देणं नाही.
म्हणजे म्हणजे मी लोकात
तुम्ही मग हजार रुपये मला द्या, माझी मी बघून येते, नाहीतर दोघं बी जाऊ एका दिवसात माघारी येऊ.
मी लोकांचं कर्ज काढतो आणि तुला देतो पैसे फिरायला.
आव फिरायला नाही चालली भाऊजी, आव पै पाहुण्याकडे तुम्ही जाऊन देणार, पै भाऊ फिराय कवा जाऊन द्यायचं पै पाहुण्याकडे?
मग काय पै पाहुण्याकडं
आजारी बा आजी पडली तर जाऊन देणार. आणि नुसतंच मोठाड काय बोलता, आजीला असं करा, आजीला तसं करा, आईला असं करा, आणि मला लावा ना की तुम्ही नुसतं काय म्हणते की प्रवचन देता या.
जा की मग, जा की मग, जा की मग तू.
जा जाऊ की म्हणजे पैसे द्या की मग जाते, द्या हातात पैसा माझ्या.
मा अगं माझ्याकडे पैसेच नाही ताई.
हा मग काय बोंबलत जाऊ काय?
मग मी आता मला काय करू, मला ऐकतो
हा इकायला तुम्हाला कोण घ्यायचंय?
याडपाट कुठलं.
येडपाट कुठलं मलाच म्हणा घ्या अजून.
तु- तुझ्यापाशी चांगलं बोलायला का तू असले मला टंड जाणून तुला सांगतोय बघ.
मी सकाळपासून बोलली होती तुम्हाला, मा मायापाशी का बरं लागा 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 करत जावा तिकडं.
आता हाय म्हणलं लसूण सुलती आई करावं.
तुम्हाला जर माझ्या आजीची तर माया येत असली, माझी नका येईना तुम्हाला, पण आजीची तर येत असली तर पैसा द्याचा,
अगं पैसा द्याचाल पैसा द्याचाल.
नाहीतर पैसा राहू द्या तुमच्या संगत चला. मी काय लाईन येत असली तर तुम्ही आपण दोघं गाडीवर जाऊन लगेच येऊ, लेकरं बाळ इथं राहू द्या.
आग
नुसतं तासभर बसून नुसतं डोळ्याने बघून यायचं आहे बरं.
अगं डोळ्यानं पैसेच नाहीत, त्याला बी पैसे नाहीत.
त्याला कसं पैसे नसते ना, खादीला मुलूक बरं आणताय घरात.
खादीला मग आता खादीला लागतेच ना.
हा खादीला लागतं, कमी करावायचं खादीचं.
हा लागली सांगाय नाही ते कारण खुष्टा काढत बसायचं.
हम्म कुष्टाक माझं दिसतंय कुष्टाक सारखं तुम्हाला.
हम्म आम्ही आजारी पडलो तर कोणी ना ती.
होय तुम्हाला बरं काय दुखणंच लागलंय जणू, आज गेला की उद्या ठणठणीत होऊन येत आहे.
हा होय होय.
माझी पोरगी आजारी पडली, तुला गेला आता दवाखान्याला पैसा, पोरीला गेला आणि पैसा कुठनं झाडाला चिचोकर आणायचा का?
हम्म
का का झाड?
अहो मला गेला पोरीला गेला मान्य, फक्त आपल्याला पाचशे रुपये असले तर जाऊन येऊ की.
अगं ताय, तू कुटुंब चालवून दाखव एवढ्या माणसाचं, नऊ दहा माणसाचं, मग तुला कळत पैसा पैसा. तू माझ्याविषयी सारखी बेसनू नको, तुला सांगतो या.
अहो भाऊजी मी तुम्हाला मंत्र बोलली नाही, तुम्ही कालवा करू नका आणि जा उठून.
मग का म्हणजे मी आलो तुला हिडिओ करायला इथं काय चाललंय करा.
माझ्यापासून मला हिडू माझ माझं सगळं हिडूच करू नका तुम्ही, जावा.
मग तो ही मग तो ही हिडिओ आता विषय काढायला काय गरज होती?
म्हणजे मग नेताय का तुम्ही मला आजीकड? मग नेता असाल चला मग.
म्हणजे तुझ्या आजीकडे न्यायचं म्हटलं होतं हे.
हा हा करायला येतंय दिसत.
हं.
चला म्हणजे तेवढं नको, पैसा हवा तुमच्या हातात न सुटना, खादीला तेवढं आणताय ठिक्यानं.
खादीला मग लेकरू पाहिजे राहू दे का?
लेकरं उपाशी राहू राहू दे एक दिवस, काय होतंय?
वार पटी घरातली माणसं मारण तू फिर.
वाप वार फिरायला नाही जायचं भाऊजी, अजून मी तुम्हाला सांगते फिर फिर करू नका म्हणून,
मग पैसेच नाही दादा, पैसे जातेच कशावर?
नाहीतर बसा गपचूप.
ए मी तुला बोललो तू का?
मी तुम्हाला बोलले का? लगा लगा तुम्हीच करत आला माझ्यापाशी.
ए टक्कर खाऊ नको, मीच जातो तुझ्या समोर उठून.
जा उठून, जावा समोर उठून.
काय चाललंय रे पोरानो?
होय पोरांचं बरं चाललंय या तुमच्या आशीर्वादानं.
हा बरं आहे का? आणू काय चाललंय बाई तुझं? ही ताय तायला का जिकीन लागले का
वाव
लगा? मे लगा काय चाललंय काय नाही करतोय तर लगेच कशी करते या. हा काय पोरानो लगा अवघड आहे लगा, लय मोठा अवघड झालं या. बोलाय गेलं का माणसाला तसं होतं या.
अवघड काय नाही, पैसे देणार चला दोघं गाडीवर जाऊन येऊ.
पैसा रोपड्या नाही माय.
उद्या तासाच्या आत येतो इथं, काय जवळ नाही.
तू तू मटा मटा तू लय मटा मटा बोल नको मग तू.
हा लय माटा माटा बोल नको.
हा माया नाही रोपड्या पिन.
रुपड्या कशा नसते त्या मोबाईलात बघित बघितलं तर लई निघाल पाहिजे.
आता माझ्या पायाचं तुकडं कर आणि जा तू फिरायला.
होय तुमच्या पायात तुकडं करून.
नाही मलाच नाही कुठं तरी एक नाही ठेवू साला मलाच, मग तुझ्या पण जेव्हा समाधान होईल, तुला पण फिरल्यागत होईल.
होय हम्म माझ्या जीवाची होईल.
तुम्हाला लागा कसं घरचा चालवायचं कसं काय असलं नाही.
आम्ही घर चालवाय काय उधळून देतोय काय आम्ही लोकांना देतोय.
अगं हार गटकी हार गटकीला जर पळायचं म्हणलं तर टकुरीची केस पाक पांढरी होई राहिली पाक.
आव आई बाबा कसं जायच नाही मग इतर काय का?
नाही नाही आय तू आई बापा येतच जाऊन रामाई तुला पण राहिल्यागत वाटेल.
होय होय आई बापाच्या आव जाऊन ते ना राहिल्या तर पाक टणटण उड्या मारत त्या चालते.
ही लेकर ही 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 लेकरं सोन्यासारखी ठेव आणि तू जापली.
होय सोन्यासारखी
तुला लेकराची काळजीच नाही या. तुला आईबाप झाली मग झाली.
तुम्हाला जणू काळजी असेल लेकराची.
ए भैया उगं डोक खाऊ नको माझं, तू खाऊ नको माझं उग.
तुम्ही उगाच टकोरे खायला कालवा
एक शब्द सुद्धा बोललो माझ्या सगळं.
नाही बोलत.